उमेदवारी दिली आहे Dhairyashil Patil यांना, जे रायगडचे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहे आणि पूर्वी ते शेकापमध्ये होते. दुसरी उमेदवारी दिली आहे नितीन पाटलांना, ते वाईचे आमदार मकरंद पाटील यांचे बंधू आहेत आणि सातारा जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांनी शब्द दिला होता म्हणून नितीन पाटलांना राज्यसभेची उमेदवारी दिल्याची सूत्रांची पक्की माहिती आहे. साताऱ्याच्या नेत्याला उमेदवारी देऊन एनसीपीनं काय साधलं आणि रायगडच्या नेत्याला राज्यसभेची उमेदवारी देऊन भाजपनं नेमकं काय साधलं? रायगडमध्ये भाजपला वाढवण्यासाठी आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी ही उमेदवारी दिली का, यावर आपण विस्तारानं विश्लेषण करणार आहोत. तुम्ही पाहताय Manoj Bhoyar OFFICIAL हे माझं यूट्यूब चॅनल आणि या यूट्यूब चॅनलवर सातत्यानं आपण राजकीय घडामोडींचा आणि सामाजिक घडामोडींचा अधूनमधून वेध घेत असतो. तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर बटन दाबून नोटिफिकेशन मिळवा. माझं नाव आहे Manoj Bhoyar. राज्यसभेच्या दोन रिक्त जागा होत्या, कारण पियुष गोयल आणि उदयनराजे भोसले हे दोन भाजपचे राज्यसभेचे उमेदवार लोकसभेत जिंकून आले आणि त्यामुळे या दोन जागा रिक्त झाल्या. या दोन जागांवर कुणाची वर्णी लागेल याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं सुरू होती. भाजपकडून Dhairyashil Patil यांचं नाव पुढे होतं, पण लोकसभेच्या निवडणुकीत रावसाहेब दानवे हरल्यानंतर त्यांचंही नाव या शर्यतीत घेतलं जायचं, महादेव जानकर यांचंही नाव घेतलं जायचं, पण अखेर या शर्यतीमध्ये Dhairyashil Patil यांनी बाजी मारली. नेमके Dhairyashil Patil कोण आहेत, त्यांना राज्यसभेची उमेदवारी का दिली गेली आणि राज्यसभेची उमेदवारी ही केवळ आणि केवळ मोठ्या नेत्यांना जे राज्यसभेत बोलू शकतील, राष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा करू शकतील, ज्यांचा खूप तगडा अभ्यास आहे आणि पक्षाची एक मोठी ते ओळख तयार करू शकतील किंवा ती आणखी वाढवू शकतील, अशा नेत्याला साधारणतः राज्यसभेची उमेदवारी ही दिली जाते. पण कोकणातल्या अत्यंत महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये ही राज्यसभेची उमेदवारी पाटलांना दिली, त्यामागे भाजपचं राजकीय गणित आहे. कोकणामध्ये भाजप तशी कमकुवत आहे, पण तरी सुद्धा सातत्यानं भाजप वाढवण्यासाठी संघटनात्मक प्रयत्न केले जातात, प्रयत्न त्यांनी सोडले नाही, ही भाजपची एक जमेची बाजू. 2023 साली Dhairyashil Patil हे भाजपमध्ये प्रवेश करते झाले. त्या अगोदर ते शेकापचे पेणचे आमदारही होते. 2014 आणि 2019 मध्ये त्यांचा विधानसभेच्या निवडणुकीत पराभव झाला. 2019 मध्ये तर 4,500 मतांनी भाजपच्याच उमेदवारांनी त्यांचा पराभव केला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तरी सुद्धा 2023 मध्ये ते भाजपमध्ये गेले. याचा कारण शेकापचे सर्वे सर्वा जयंत पाटील, ज्यांना आपण सर्व भाई म्हणून ओळखतो, त्यांच्या नेतृत्वावर नाराजी व्यक्त करत त्यांनी शेकापची साथ सोडली. शेकापमध्ये दीर्घकाळ राजकारण केलेल्या Dhairyashil Patil यांचा तसा चळवळीचाही मोठा इतिहास आहे, कारण हेटवणे धरणासाठी त्यांनी रायगडमधून पेण त्या भागातनं त्यांनी मुंबईपर्यंत पायी मोर्चा काढला होता आणि यात अनेक लोक सहभागी झाले होते. म्हणजे हा तसा पुरोगामी विचारांचा माणूस, पण सत्तेच्या राजकारणात ते भाजपमध्ये गेले आणि भाजपमध्ये गेल्यानंतर विधानसभेची निवडणूक लढवता येईल असं त्यांना वाटलं 2024 साली, पण तसंही घडलं नाही. त्याच अगोदर त्यांना राज्यसभेची उमेदवारी मिळेल आणि ती आपण देऊ असं वचन devendra fadanvisanनी धैर्यशील पाटलांना दिलं आणि झालंही तसंच. Dhairyashil Patil यांना राज्यसभेची उमेदवारी दिल्यानंतर रायगड मजबूत होईल, दक्षिण रायगड मजबूत होईल. सुनील तटकरेंना सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जिंकून आणण्यासाठी शेकापच्या या माजी नेत्यांना आणि आता भाजपचे ते रायगडचे जिल्हाध्यक्ष आहे त्यांनी भरपूर मदत केली आणि या सगळ्या मदतीतूनच पुढचा राज्यसभेचा मार्ग त्यांचा मोकळा झाला. आता आपण पाहिलं तर त्यांचे वडील सुद्धा मोहनभाई पाटील हे साधारणतः 25 वर्ष आमदार होते. तसा राजकीय वारसा लाभला आणि शेकापचं दीर्घकाळ राजकारण करत असताना सुद्धा आणि विचारानं पुरोगामी असताना सुद्धा त्यांना भाजपमध्ये जावं लागलं. याचं कारण की शेकापमध्ये त्यांना फारसं आता काही काम उरलेलं नव्हतं. शेकापमध्ये कामही उरलं नव्हतं, विद्यमान आमदारही फार उरले नव्हते. जे काही 5 ते 6 आमदार गेल्या अनेक वर्षांपासून शेकापचे टप्प्याटप्प्यानं होत राहिले ते सर्व आमदार आज सक्रिय नाही. शरद पवारांनी भाई जगताप म्हणजे जयंत पाटलांना विधान परिषदेची निवडणुकीत या निवडणुकीत जिंकून आणू असा चंग बांधला, पण ते मात्र साध्य झालं नाही. उलट राज्यसभेची उमेदवारी देऊन भाजप इथे जिंकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि म्हणून धैर्यशील पाटलांचे हात बळकट करावे आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा आपल्याला फायदा होईल संघटनात्मक दृष्टिकोनातून निवडणुकीत सुद्धा, असा अंदाज भाजपचा होता. आणि म्हणून भाजपनं कोकणातल्या अत्यंत महत्वाच्या जिल्ह्यातल्या नेत्याला अवघ्या 2023 साली प्रवेश केला असताना सुद्धा थेट राज्यसभेची उमेदवारी दिली. याचा अर्थ लक्षात येतोय की तुम्हाला भाजपचं हे सरळ सरळ धक्का तंत्र आहे. तरी सुद्धा आयाराम गयाराम अशा सगळ्या बाबींवरती सातत्यानं चर्चा सुरू असताना, विरोधक त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप करत असताना सुद्धा भाजप त्याची अजिबात कधीही पर्वा करत नाही. भाजपनं 2023 साली सुद्धा Dhairyashil Patil यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला असला तरी सुद्धा त्यांना राज्यसभेची लॉटरी लागली आहे. याचंच कारण एकमेव आपल्याला पाहायला मिळतंय की भाजपला रायगडामध्ये भाजप हा आपला पक्ष मजबूत करायचा आहे, कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे आणि सत्तेपासून दीर्घकाळ वंचित असणाऱ्या शेकापच्या कार्यकर्त्यांना जे नंतर भाजपमध्ये Dhairyashil Patil यांच्यासोबत आले त्यांना सुद्धा काही काम देता येईल. आणि एकदा एक व्यक्ती सत्तेत आला, विधान परिषदेचा आमदार झाला किंवा विधानसभेचा किंवा राज्यसभेचा खासदार झाला किंवा लोकसभेचा सुद्धा, एकदा तो लोकप्रतिनिधी झाला की त्याच्या आसपासची सगळी कार्यकर्ता मंडळी ही सक्रिय होते. कुणाला ना कुणाला विकास निधीतनं काही काम देता येतं आणि आपल्या कार्यकर्त्यांना सोबत सक्रिय ठेवता येतं आणि त्यामुळे आपसुकच पक्ष संघटन वाढतं आणि पक्ष संघटन वाढलं की त्या नेत्यालाही पुढे जाण्यासाठी फायदा होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी हेरूनच Dhairyashil Patil यांना राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. या रेसमध्ये भलेही किती लोक असतील, जुने जाणते असतील, पण त्यांना सुद्धा अजिबात स्थान दिलं गेलं नाही. पियुष गोयल आणि उदयनराजे भोसले हे लोकसभेत गेल्यामुळे दोन जागा रिक्त झाल्या आणि या दोन्ही भाजपच्या असताना सुद्धा सातारामध्ये भाजपचे लोकसभेचे उमेदवार उदयनराजे भोसले यांना जिंकून आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा असं अजित पवार यांनी म्हटलं होतं. अजित पवार आणि उदयनराजे भोसले यांचं राजकीय शत्रुत्व, हाडवैर आपल्याला माहिती आहे. त्याबाबत गतकाळामध्ये अनेकदा चर्चा झाली, आरोप प्रत्यारोप झाले, त्याचे किस्से खूप आहेत राजकारणामध्ये. तरी सुद्धा महायुतीचा धर्म पाळत वाईचे आमदार मकरंद पाटील यांचे बंधू असलेले नितीन पाटील यांना थेट त्यांनी आवाहन केलं होतं की उदयनराजे भोसले यांना तुम्ही जर जिंकून आणलं तर मी राज्यसभेची उमेदवारी तुम्हाला देतो. भाजपच्या नेत्यांना असं सांगितलंच गेलं होतं की तुम्ही उदयनराजे भोसले यांना जर जिंकून आणल्यानंतर ही जागा आम्हाला द्यावी. खरं तर त्यावर भाजपचा हक्क होता, तरी सुद्धा ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही उमेदवारी दिली गेली आणि अजित पवारांनी आपला शब्द पाळलेला आहे. ही उमेदवारी आता नितीन पाटलांना दिल्यातच जमा आहे. विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. पार्लमेंट बोर्डानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय घेतला आणि बुधवारी